Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
इंस्टाग्रामवर रिप्लाय दिल्याच्या कारणावरून एका तरुणाला जीवे मारण्याचा प्रयत्न, तरुण गंभीर जखमी. इंस्टाग्रामवर रिप्लाय दिल्याच्या कारणावरून एका तरुणाला मारहाण करत असताना भांडण सोडविण्यासाठी आलेल्या तरुणावर चायपरने वार करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. गंभीर जखमी झालेल्या तरुणावर लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना राहुरी तालुक्यातील चिंचविहिरे शिवारात घडली. प्रसाद बाळकृष्ण गीते, वय तेवीस वर्षे, राहणार चिंचविहिरे, तालुका राहुरी, याने राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की काही दिवसांपूर्वी अक्षय जाधव व अनिकेत गीते यांनी इंस्टाग्रामवर स्वतःचे फोटो पोस्ट केले होते. त्या फोटोला अभि नालकर याने स्माईल इमोजी टाकली असा संशय आरोपींना आला. या कारणावरून त्यांच्यात शाब्दिक वाद झाले. त्यानंतर सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजे दरम्यान प्रसाद गीते, तेजस साळवे, गणेश लोंढे व राहुल त्रिभुवन हे चिंचविहिरे शिवारातील जितेंद्र कुलकर्णी यांचे पडीक जमिनीवर चर्चा करत बसले होते. त्यावेळी तेथे आरोपी आले तेव्हा आशिष सांगळे म्हणाला की आमचे भाऊला तू नडतो का, तसेच माझे पोरांचे इंस्टाग्रामला इमोजी टाकतो का, असे म्हणून आरोपींनी दगड, लोखंडी गज व लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. तेव्हा प्रसाद गीते याचा मित्र गणेश सुनील लोंढे हा भांडण सोडवायला मध्ये आला. तेव्हा आरोपींनी त्याला देखील मारहाण केली व आरोपी आशिष सांगळे याने त्याच्यावर चॉपरने वार करून त्याच्या पोटात चायपर खुपसून त्याच्यावर लाथ मारली. त्यावेळी चायपरची मुठ तुटून खाली पडली आणि चायपर पोटात गुंतून राहिला. त्यांचा आरडाओरडा ऐकून परिसरातील लोक जमा होऊ लागल्याने आरोपी तेथून पसार झाले. या घटनेत गणेश लोंढे हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर लोणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळाली आहे. घटनेनंतर प्रसाद बाळकृष्ण गीते याच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी आशिष अनिल सांगळे, राहणार राहुरी फॅक्टरी, अक्षय कैलास जाधव, राहणार चिंचविहिरे, यश संजय भोसले, राहणार चिंचोली, अनिकेत राधाकिसन गीते, राहणार चिंचविहिरे, गोपाल गायकवाड, विकास मोकळ, हर्षल सोनवणे, श्रीकांत खंडागळे, गणेश तारडे, रॉनी तसेच इतर पाच ते दहा अनोळखी तरुण अशा सुमारे पंचवीस ते तीस जणांवर मारहाण व जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस पथकाने या घटनेतील आरोपी आशिष अनिल सांगळे, वय चोवीस वर्षे व अक्षय कैलास जाधव, वय सव्वीस वर्षे, दोघे राहणार चिंचविहिरे, तालुका राहुरी यांना ताबडतोब ताब्यात घेऊन गजाआड केले. न्यायालयाकडून त्यांना पाच दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे.